Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अकोला जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व शाखेकडून आज अमृतसर पंजाब येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा विटंबना करणाऱ्या आरोपींची केंद्रीय गुप्तचर यंत्रणेकडून तपास करून चौकशी करून आरोपीला हे कृत्य करावयास लावणाऱ्या मास्टर माइंडचा शोध घ्यावा व आरोपी आणि मास्टर माइंड यांना फास्ट ट्रॅक कोर्टात केस दाखल करून फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत तात्काळ शिक्षा करावी या मागणीकरिता वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष प्रमोद देवंडे, जिल्हा महासचिव मिलिंद इंगळे यांच्या ने- नेतृत्वात धरणे आंदोलन करून अकोला जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्यामार्फत भारताचे राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन युवक आघाडी महाराष्ट्र राज्य महासचिव राजेंद्र पातोडे, श्रीकांत घोगरे, आम्रपालीताई खंडारे, मजहर खान, गजानन गवई, सुनील फाटकर, निलोफर शहा, अशोक दरोकार, चरण इंगळे, किशोर जामनिक, गोरसिंग राठोड, इम्रान खान, पवन बुटे, सुनील पाटील, विकास सदाशिव, दीपक सावंत, मीनाताई बावणे, लक्ष्मीताई वानखेडे, अमोल जामनिक, राजेश खाडे, शिलवंत शिरसाट, रत्नपाल डोंगरे इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
विटंबना करण्यापूर्वी त्या आरोपीने तिथे समोर जे सं- अ, संविधान बनवलेलं आहे ते संविधान पेटून दिलं. हेरिटेज चौक जो आहे तो अत्यंत पुरातन काळापासून आहे आणि त्यामुळे तिथे पोलिसांची मोठ्या प्रमाणात सेक्युरिटी असते. आरोपी बाबासाहेबांच्या मागे लावलेल्या शिडीने वर चढला आणि हातोड्याचे घाव घालून त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा फोडला. पण पोलिसांनी कारवाई केली नाही. त्याला पकडलं कुणी? तर जे सेक्युरिटीवाले होते खाजगी, त्या सेक्युरिटी गार्डनी पकडून त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं. ही घटना जी आहे संपूर्ण देशभर लाईव्हच्या माध्यमातून सगळ्यांनी पाहिलेली आहे. हे झाल्यानंतर तुम्ही गुगल सर्च करा, तुम्हाला आरोपीचं पूर्ण नाव सापडणार नाही. ज्या व्हिडिओचा उल्लेख इथे झाला की वकिलांनी त्याला मारलं, तर तो अमृतसरच्या आरोपीचा व्हिडिओ.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.